नमस्कार, मी संदीप खळे, भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतोय आणि आता आलेलो आहोत कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये. कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघ हा भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये येतो. भिवंडी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक तिरंगी होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाकडून सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा, तर भाजपचे विद्यमान खासदार कपिल पाटील हे कमळाकडून लढतायत, भाजपकडून लढतायत, तर अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांनीही या ठिकाणी मोठं आव्हान उभं केलेलं आहे. दोनही पक्षाच्या उमेदवारांचं गणित बिघडू शकतात असं आव्हान निलेश सांबरे यांनी उभं केलेलं आहे. कल्याणच्या पश्चिम भागामध्ये आपण आहोत आणि येथील नागरिकांशी चर्चा करणार आहोत. नक्की 20 तारखेला मतदान होत आहे, मतदानापूर्वी नक्की कुणाची हवा आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. उमेदवार कोण आहे तिथे?
आम्ही तर इथे राहतो का केडीएमसी मध्ये.
भिवंडी लोकसभा मध्ये येतो हा भाग. तर येथील उमेदवार कोण आहे माहिती आहे का तुम्हाला?
काय माहित बाबा.
कमळाच्या चिन्हावर उमेदवार कपिल पाटील आहेत, नाव ऐकले?
हा, ते ऐकले.
बाळ्यामामा म्हात्रे हे उमेदवार आहेत तुतारीच्या चिन्हावर.
ते ऐकले.
ऐकले?
हा.
कुणाची हवा आहे, काय वाटतं?
काय माहित आता.
नाही माहित. मतदान करता का तुम्ही?
मतदान करतो ना.
या भागात कोण उमेदवार आहेत?
बाळा मामा.
बाळ्यामामा. त्यांच्या विरोधात कपिल पाटील आहे कमळाच्या.
पाटीलने काही या वर्षी, एवढ्या वर्षी काही कामच नाही केले. 10 वर्षानंतर काही लोकांना हे करून टाकलं.
निलेश सांबरे जे अपक्ष उमेदवार आहेत.
आमले बी आमच्या इथं कधी फडकले नाही.
फिरकले नाहीत. बाळ्यामामाची काय हवा आहे?
बाळा मामा एक नंबरची हवा चालली आहे.
का पण?
का म्हणजे जर मुद्दा चांगला आहे, तो माणूस एकदम व्यवस्थित आहे, काम करणारा माणूस आहे.
त्यांनी पण बऱ्याच वेळा पक्ष बदलले, त्याचा काही तोटा?
पक्ष बदली केले, पक्ष ह्याच्यामध्ये बदली केले, मनसेमध्ये आला, शिवसेनामध्ये गेला, सर्वांमध्ये जाऊन आला, तरी बी तो आमच्या शरद पवार सांगते तर चांगलं आहे आम्हाला.
शरद पवारांसोबत आहेत. उद्धव ठाकरे शरद पवार सोबत आहेत.
उद्धव ठाकरे, शरद पवार आणि एकी झाली, हा, एकी झाली काँग्रेस.
लोक त्यांना मतदान करतील का?
100%.
बीजेपीला का ना करतील?
बीजेपीला का नाही, बीजेपी भ्रष्टाचार आहे.
भ्रष्टाचारी.
भ्रष्टाचारी.
भ्रष्टाचारी आहे बीजेपी, म्हणून त्यांना नाकार दिला असं बोललं जातं. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू, नक्की त्यांचं मत काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तुम्ही ह्याच भागात राहता का? याच भागात राहता? कुठे राहता?
उल्हासनगर.
उल्हासनगरला. कोणाची हवा आहे उल्हासनगरला? हवा कोणाची आहे?
बीजेपी.
बीजेपी. बीजेपीचा कोण उमेदवार आहे तिथे? बीजेपीचा उमेदवार कोण आहे?
बीजेपी में यही है ना, अपना जो धनुष बाण वाला है ना, धनुष.
धनुष्यबाण.
हाँ, उसके लिए है ना.
उसके लिए वोटिंग करेंगे.
हिंदी में बोलो ना.
आणि यहाँ का चुनाव चल रहा है, मालूम है क्या?
हाँ, मालूम है ना.
तो कौन उम्मीदवार है?
श्रीकांत.
वो तो उस बाजू में है, ये भिवंडी में आता है ना एरिया.
अच्छा, वो नहीं मालूम.
त्या एरियामध्ये येतो?
भिवंडी.
भिवंडीमध्ये कोण उमेदवार आहेत भिवंडीचे?
चंद्र पाटील कोण आहे?
कपिल पाटील आणि त्यांच्या विरोधात बाळामामा म्हात्रे, निलेश सांबरे पण अपक्ष उमेदवार आहेत. कोणाची हवा आहे इथं?
आता इतकं तर नाही समजत.
नाही सांगत. सर्वसामान्य माणसं कोणासोबत जातील?
हा?
सर्वसामान्य लोक कोणासोबत जातील?
ते याच्यावर काय बोलतात त्याला, शिलाई मशीन किती?
शिलाई मशीन, निलेश सांबरेंसोबत.
हा.
अपक्ष उमेदवार.
हा.
काय ऐकलंय शिलाई मशीनचं?
ऐकलंय बरं.
चांगलं काम आहे.
हा.
मोदींसोबत नाही जाणार, कमळासोबत नाही जाणार?
नाही, मोदी काय ते किती वर्ष झाले, काहीतरी परिवर्तन पाहिजे ना.
परिवर्तन पाहिजे. बाळ्यामामा म्हात्रे शरद पवारांच्या पक्षामधून आहे.
हा, ते पण चांगलेच आहे.
ते पण चांगले आहेत. करतील का मतदान लोक त्यांना?
हा, करतील.
अजून काही लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. निवडणूक लागलेली आहे. मराठी समजते का?
हो, समजते.
निवडणूक लागलेली आहे, कोण उमेदवार आहेत माहिती आहे का तुम्हाला?
नाही, आपल्याला काय माहिती आहे कुठं?
कमळाच्या चिन्हावर कपिल पाटील पण पुन्हा एकदा निवडणूक लढवत आहेत. कपिल पाटील नाव ऐकले का?
नाही नाही.
खासदार आहेत तुमचे.
नाही, मला माहीतच नाही ना.
नाही माहित. मग कुणाची हवा आहे? मतदान करणार का नाही?
मतदान करणारच नाही आम्ही.
करणारच नाही. का बरं?
काय काय भेटणार आहे मतदान करून ते सांगा.
देशात व्हायचे कायदे करायचे, सुखसुविधा द्यायच्यात.
आमच्यासारखे गरीब माणसाला कुठला कायदा आहे? कायदाच नाही कुठला.
तुम्ही जे खासदार निवडून देणार तेच तुमची भूमिका मांडणार ना संसदेत.
कोणच येणार नाही साहेब समोर.
का बरं?
हा, येणार नाही, आम्ही बघतोय ना.
सर्वसामान्यांसाठी कोणीच नाही.
कोणीच नाही.
हे म्हणतात मतदानच करणार नाही. काय वाटतं तुम्हाला?
बरोबर, मतदान करून काय फायदाच नाहीये, कारण का कोणताही पक्ष एक निष्ठा राहिलेला नाही. सगळ्यांनी आपापल्याकडं प्रत्येक जण खेचून घेतोय. हा माझ्याकडं. आता मी समजा बीजेपीला वोटिंग केलं, बीजेपीला कधी सेनेमध्ये जाईल किंवा सेनेला किंवा राष्ट्रवादीत जाईल, त्याला वोटिंग करून काय फायदा आहे? त्यापेक्षा जो सरकारने जो जुना हे पर्याय ठेवला आहे नोटा, तो केला तर तोच परवडणार आहे.
याच्या अपक्ष उमेदवार पण आहेत.
मग अपक्षांना दिला तो चॅनल चांगला आहे उलटा.
देतील का लोक अपक्षांना मत?
अपक्षांना बऱ्यापैकी देतील, कारण का कोणत्याही पक्षावरती किंवा चिन्हावरती एकनिष्ठा तर कोणी राहिलेला असं वाटत नाहीये.
मागच्या दोन निवडणुकांमध्ये मोदींची हवा होती, मोदींना भरभरून मतदान झालं होतं. आता होईल का?
आता होणार नाहीये, कारण का मोदींनी जे राजकारण करतात ते कोणी आवाज उठवला की त्याच्या मागे लावा ईडी, SIT लावा. याच्यामुळे कोणी म्हणतात मोदींना वोटिंग करायचं तर वाटणारच नाही आम्हा लोकांना, पण करणार नाहीये कोणी.
मोदींना मतदान होणार नाही.
नाही होणार.
बाळ्यामामा म्हात्रे शरद पवारांकडून आहे, त्यांनाही नाही मतदान होणार.
नाही, त्यांना होतील, कारण का ते असं बोलायला गेलं तर लोकप्रिय उमेदवार आहे म्हणतात त्यांच्या ठिकाणी ते. पण आता कपिल पाटील आता म्हणतात आहे, त्यांच्या अपोजिटला म्हणतात ते मोठा उमेदवार आहे, पण ते स्वतःच्या एरियात कधी फिरलेले नाहीयेत.
सर्वसामान्यांकडे लक्ष देत नाहीत नुसतेच.
नाही, हा, फक्त नावाला फक्त म्हणतात की मोदीची हवा आहे, पण असं वाटत नाही की मोदीची हवा आहे.
हवा दिसत नाही. तुम्हाला काय वाटतं?
मतदान करता का तुम्ही? मतदान कोणत्या एरियात करता?
कल्याण पूर्व.
कल्याण पूर्वला आहे. कोण उमेदवार आहे तिकडे? श्रीकांत शिंदे.
हा, श्रीकांत शिंदे.
त्यांच्या विरोधात कोण आहे?
हा, शिवसेना तीर धनुष.
धनुष्यबाण आणि मशाल. किसकी हवा आहे? हवा कोणाची?
तीर धनुष.
धनुष्यबाण. कोणत्या एरियात तुम्ही राहता? मतदान कुठे?
गौरीपाडा, गौरीपाडा.
कोणत्या विधानसभा येतो आणि लोकसभा कोणता येतो?
लोकसभा काय म्हणा?
लोकसभा चुनाव क्षेत्र कौन सा आता है?
कपिल पाटील.
कपिल पाटील का? कपिल पाटील का काम कैसा है?
जाम भारी. आतापर्यंत विकासाचे कामं भरपूर झाले आपले.
मोदींवर नाराजी व्यक्त केली जाते.
अजिबात नाही, अजिबात नाही. विकास कामं
आता काही नागरिक बोलले कपिल पाटील फिरलेच नाही.
कपिल पाटीलांचं एवढं पण माहित नाही, पण आता मोदी साहेबांनी भरपूर कामं केली आहे.
साहेबांनी चांगलं काम केलं.
चांगले काम.
मोदींना द्यायला पाहिजे परत निवडून.
असं ज्याच्या त्याच्यावरती. हा, पण माझ्या मते त्या विकासाचे कामं भरपूर झालेले आपल्या.
शरद पवारांचा उमेदवार आहे. शरद पवारांच्या उमेदवाराबाबत तुमचं काय मत आहे? बाळामामा म्हात्रे.
आम्ही आतापर्यंत ऐकलं नाही.
नाव ऐकलं?
नाव ऐकलं नाही.
लोकप्रिय उमेदवार आहे असं बोललं जातंय.
माहित नाही.
निलेश सांबरे जे अपक्ष उमेदवार आहे त्याच्याबद्दल काय ऐकलंय का?
नाही, ऐकलं नाही आता.
कोणते उमेदवार तुम्हाला आवडतात?
आता तिन्ही आहेत, एकच आहेत, तिन्ही एकच आहेत, आपले घरचेच आहेत.
तुम्हाला कोणता आवडतो?
आता कपिल पाटील बोलला तर चालेल, बरोबर.
पाटील आवडतात.
आणि संपले बरोबर.
काय चिन्ह? काय? कपिल पाटलांचं चिन्ह काय?
हा, कोणता?
कपिल पाटलांचं चिन्ह काय? कपिल पाटलांचं चिन्ह काय?
कपिल पाटलाचा आता मला सांगू मी.
कपिल पाटलांचं चिन्ह काय माहिती आहे तुम्हाला?
कपिल पाटील यांचं चिन्ह कमळ.
बाळ्यामामा म्हात्रेंचं काय?
तुतारी वाजवणारा माणूस.
आणि सांबरेंचं काय?
शिलाई मशीन.
हवा कोणाची?
हवा तुतारीची.
तुतारीची. का बरं तुतारीची हवा आहे?
कारण की असं आहे, कपिल पाटील साहेब हे चांगले खासदार आहे, लोकप्रिय उमेदवार आहे, पण 10 वर्षापासून जे ते 10 वर्ष ट्रम्पमध्ये त्यांनी जे कार्य केलं आहे ते लोकांपर्यंत नाही पोचलंय, तर त्याच्यामुळे लोकांना असं वाटतं की हवा तुतारीची आहे. आणि बाळ्यामामा हे लोकप्रिय उमेदवार आहेत.
मधल्या काळात राजकारण झालं, शिवसेना फुटली, राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, त्यामुळे शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना सहानुभूती असं बोललं जातं, आहे का तशी सहानुभूती?
सहानुभूती असू पण शकते, कारण की असं बघायला गेले तर पाची बोटं सारखे नाही, पण खाताना सगळे एकत्रच होतात. आता जर कधी शरद पवार आणि ठाकरेंची युती नसती झाली तर आता जशी अजित पवार आणि फडणवीस आणि शिंदे गट यांची पण युती झालेलीच आहे. याचा अर्थ एकंदरीत सर्वांना सत्तेची लालच आहे, सामान्य जनतेची नाही.
तुतारीला का लोक निवडून देतील, काय वाटतं?
तुतारीला याच्यासाठी निवडून देतील की आता सगळ्यांनी मोदीला चान्स दिला, शिवसेनेला दिला, काँग्रेसला दिला, पण आत्ताचं जे महाराष्ट्राचं जे राजकारण आहे तर महाराष्ट्रामध्ये लोकांना तुतारी वाजलेली पाहिजे किंवा मशाल पाहिजे.
तुतारी का मशाल पाहिजे. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू.
नाही करत का बरं?
वोटिंग काढत नाही माझं अजून.
का एवढे का निराशा आहे वोटिंग कार्ड बाबत? वोटिंग बाबत एवढी निराशा काय?
अजून काढलं तर आत्ताशी 18 कंप्लीट झाला.
काढणार आहे का? मतदान करायला पाहिजे का तरुणांनी?
केलं पाहिजे.
कोणत्या उमेदवाराला केलं पाहिजे?
जो काम करतो चांगलं त्याला केले पाहिजे.
निलेश सांबरे, निलेश सांबरे.
गुण काय पाहिजे उमेदवारामध्ये? गुण काय पाहिजे? गुण काय पाहिजे?
कटोऱ्यामध्ये कटोऱ्याला नाही केलं ना मतदान
एवढं आपल्याला माहित नाही इलेक्शन बद्दल अजून, बघू
नाही
सगळे जाते.
तरी.
माहित.
हो.
मतदान करता तुम्ही?
हा, करतो ना.
या आता उमेदवार कोणी माहित आहेत का?
उमेदवार आहेत ना आपले सांबरे, कपिल पाटील आहेत, बाळामामा.
बाळ्यामामा म्हात्रे. चर्चा कोणाची, हवा कोणाची?
हवा तर काय सर्वांचीच आहे.
निलेश सांबरेंनी चांगली लढत दिली या दोन्ही तुल्यबळ उमेदवारांना, त्यांना मतदान होईल का निलेश सांबरेंना?
हा, होईल ना, त्यांचा प्रचार वगैरे पण चालू आहे जोरात.
का बरं या पक्षांना का लोक एवढी साथ देतात?
आहेत, शिलाई मशीन वाटतात ते, कामं वगैरे केलेत त्यांनी चांगली, त्यामुळे.
तुतारीच्या चिन्हावर बाळ्यामामा म्हात्रे आहेत शरद पवारांच्या पक्षाकडून, तर काही फायदा होईल का त्यांना?
काय सांगू नाही शकत आता, लढत तर.
कपिल पाटलांबाबत थोडी नाराजी,
कपिल पाटील आहेत, केलेले आहेत त्यांनी काम.
पण थोडी नाराजी, फिरले नाहीत म्हणतायत.
मंत्री असं काय ना, आता फिरले ना म्हणजे आता सर्वच आपल्या कुटुंबात आपण जेव्हा सांभाळतो आपल्याला तेव्हाच अनुभव.
मोदींकडे पाहून कपिल पाटलांना मतदान होईल का?
नाही, त्या माणसाकडे पाहून होईल, मोदीकडे पाहून नाही होणार.
माणसाकडे कपिल पाटील काम करतील?
हा हा, तो माणूस हा करतात.
काय कल्याणमध्ये काय सुधारणा व्हायला पाहिजे?
काय आता हे काम चालू आहे तेच.
फास्ट व्हायला पाहिजे.
हो.
खासदार कोण आहेत तुमचे?
आमच्या इकडं श्रीकांत शिंदे
श्रीकांत शिंदे. कसं काम आहे श्रीकांत शिंदे?
आहे चांगले.
येतील परत निवडून?
हा, येणार ना.
शिवसेना उद्धव ठाकरेंनी चांगली त्यांना टप दिली आहे.
काय चांगले केलं तर त्यांना निवडून आणणार.
मशाल आणि धनुष्यबाणाची कशी लढाई होईल?
ते नाही माहित आपल्याला.
नाही माहिती. मतदान करता का तुम्ही? मतदान करता का? नाही करत. मतदान करता का तुम्ही?
अरे वा, काय चांगला प्रश्न विचारला. करतो की.
कोणत्या विधानसभा मतदारसंघात येता तुम्ही? लोकसभा कोणती?
मी आमचं कल्याण पश्चिमेला उंबर्डे जे गाव आहे तिथे आमचं आहे.
तुमच्याकडे आता 3 उमेदवार आहे, कोणता उमेदवार आहे की जो सर्वसामान्यांचे प्रश्न सोडू शकतो?
हा, सर्वसामान्यांचे प्रश्न खरं सांगायचं म्हणजे सोडवलेच नाही गेलेत.
निलेश सांबरे अपक्ष आहेत, त्यांची पण हवा आहे. कपिल पाटील आहे, 10 वर्ष खासदार आहेत कपिल पाटील, आणि आता बाळ्यामामा म्हात्रे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून आहे. त्या तिघांपैकी कोणाला पसंती असेल तुमच्या गावामध्ये?
असं आहे, बाळ्यामामाकडनं किमान अपेक्षा आहेत. कपिल पाटलांना गेल्या वेळेला पण आम्ही निवडून दिले, काही नाही केलं पण 5 वर्षात.
त्यामुळे आता यावेळेस आम्ही त्यांच्याकडनं काय
मोदी साहेबांवर यावेळेस नाराजी आहे का काही? मोदी साहेबांवर नाराजी आहे का काही?
नाही, मोदी साहेबांवर असं व्यक्तिशः नाराजगी वगैरे आपलं काय नाहीये. बघा, ते केंद्रात भाजपचं सरकार जे आहे किंवा भाजपचे ते नेते आहेत, पण ते जे बोलतात ना की म्हणजे त्यांचं कसं आहे, एक व्यक्ती म्हणून ते जे म्हणतात.
मागच्या दोन निवडणुकांना कपिल पाटलांना एवढं झगडावं नव्हतं लागलं, आता झगडावं लागतंय त्यांना, त्यामुळे मी हा प्रश्न विचारला.
होय होय, बरोबर आहे ते. कारण की काय आहे की मागच्या दोन निवडणुकांमध्ये जी हवा होती की नाही मोदींच्या नावाखाली किंवा भाजपच्या, आम्ही पण कंटाळलो होतो म्हणून आम्ही भाजपला मतं दिली, पण एक व्यक्ती म्हणून त्यावेळेला दिली 2014ला, पण ती आमची घोर निराशा झाली ना. आता ह्या वेळेला कपिल पाटलांना खरोखर जड जाणार आहे. हे माझं एक नागरिक म्हणून किंवा एक मतदार म्हणून जो प्रश्न तुम्ही विचारला.
तुम्हाला वाटतं का कपिल पाटलांना जड जाईल इलेक्शन?
सांगता येत नाही.
चर्चा होत असते ना मित्रांमध्ये.
हा, टफ तर आहे, इलेक्शन टफ आहे.
बाळामामा रिंगणात आल्यामुळे टफ झाली का?
मे बी कदाचित.
आणि अपक्ष उमेदवारांनी पण यावेळेस चांगला प्रचार केलाय. का बरं अपक्षांकडे एवढा ओढा का वाटतं लोकांचा?
त्यांनी पण सामाजिक कार्य केलेले आहे त्यांच्या त्यांच्या कामाचे.
केलेलं आहे. लोक पर्याय शोधतायत का?
पर्याय तर असलेच पाहिजे.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. मतदान करता का तुम्ही? मतदान
करतो ना.
कोणता कोणता लोकसभा मतदारसंघ आहे?
आमचा भिवंडी.
भिवंडी. भिवंडीचे जे तीन उमेदवार आहेत, balyamama Mhatre, Kapil Patil आणि निलेश सांबरे, तर आता चर्चा कुणाची आहे?
बाळामामा.
का बरं बाळामामा?
बदल.
बदल. कपिल पाटलांनी 10 वर्ष काम नाही केलं का?
कल्याणमध्ये काहीच नाही.
काहीच नाही. कल्याणमध्ये श्रीकांत शिंदेची हवा आहे किंवा एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री, त्यांचं कल्याणवर लक्ष आहे.
त्या तिकडचं माहीत नाही आम्हाला.
नाही नाही, पण त्यांचं लक्ष आहे कल्याणचं. मग कल्याणचे जे नागरिक पूर्वेला आहे, पण कल्याणकडे त्यांनी लक्ष दिलेलंच आहे ना.
पूर्वेमध्ये येतं ते. नाही सांगू शकत.
नाही सांगू शकत. बाळ्यामामाला का निवडून दिलं पाहिजे?
बदल, डेव्हलपमेंट, विकासासाठी बदल.
बदल, फक्त बदल. पण मोदींचे उमेदवार कपिल पाटील आहेत ना.
मोदींचे मोदी म्हणून नाही पाहिजे आम्हाला. इथं कोण काम करतो? इथं मोदी येऊन नाही काम करत. इथं कोण?
हा बदल आहे का राजकारणाचा?
राजकारणात बदल पाहिजे ना साहेब.
पण 10 वर्षातच झाला का बरं?
10 वर्ष नाही, प्रत्येक वर्षी 5-5 वर्षांनी बदल पाहिजे.
काँग्रेसला खूप वर्ष स्वीकारलं लोकांनी, परंतु मोदी साहेबांना लगेच बदल म्हणतात.
प्रत्येकाचं वैयक्तिक मत आहे.
सोशल मीडियाचा काही परिणाम आहे का?
नाही नाही.
नाही. आपण भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये होतो. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील कल्याण पश्चिमचा आपण कल घेण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर्नलिस्ट विशाल सह संदीप खळे, कल्याण, भिवंडी.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा YouTube channel subscribe करा. vastav Marathi.